सर्वांना जय जिवाजी. आज नाभिक समाजावर वारंवार होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात सकल नाभिक समाजाच्या वतीनं जी विचार विनिमय मंथन बैठक ठेवण्यात आली होती, तिला फारच अल्प प्रतिसाद मिळालेला आहे आणि ही अत्यंत खेदाची बाब आहे, कारण हा सगळ्यांच्या जीवनमरणाचा व्यवसायाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर सगळ्यांनी गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. अतिशय गांभीर्यपूर्वक हा विषय सगळ्यांनी हाताळायला पाहिजे होता, परंतु अत्यंत खेदपूर्वक असं नमूद करावं वाटते की लोकांना त्यांच्या अस्तित्वाविषयी, त्यांच्या स्वतःच्या जातीविषयी फक्त आपल्या जे काही वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आहेत त्यापायी हे एका विचारपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. तरी सर्वांनी याच्यापुढे असं होणार नाही याची काळजी घ्यावी. सर्वांना जय जिवाजी. नमस्कार.
सर्व नाभिक समाज बांधवांना मानाचा जय संत सेना, जय जिवाजी. आजची जी नाभिक समाज सकल नाभिक समाज बांधवांची मीटिंग बोलवली होती, त्याचा एकमेव उद्देश असा होता की नाभिक समाजाच्या लोकांनी, समाज बांधवांनी आज मंदिरावर यावं. या संदर्भात वेळोवेळी जे हल्ले व्हायलेत, जे समाजाला मारहाण व्हायली, जे दुकान फोडाफोडीचे कार्यक्रम व्हायले किंवा उठसूट कोणी बी नाभिक समाजाच्या दुकानावर दगडफेक करायले, त्याविषयी आज महत्त्वाची गांभीर्यपूर्वक बैठक होती. मात्र काही जाणीवपूर्वक समाज बांधवांनी किंवा संघटनेचा भाग वगळता काही लोकांनी द्वेषपूर्वक मनामध्ये द्वेष ठेवून किंवा कोणीतरी काहीतरी पुढाकार घ्यायले आणि या गोष्टीविषयी मोठं करू देईना झाले, त्याच्यासाठी आज काही लोकांनी जाणीवपूर्वक ज्या मिटिंगला काही समाज बांधवांना स्वतःही आले नाही आणि काही लोकांना येऊ पण दिले नाहीत. तर माझ्या समाज बांधवांना एकच विनंती आहे की आज माझ्यावर हल्ला झालेला आहे, उद्या समाज बांधवाच्या प्रत्येक माणसावर हल्ला होणार हे अटळ आहे. त्यासाठी आपल्या घरच्याला, परिवाराला सांभाळण्यासाठी, आपल्या मुलाबाळाला सांभाळण्यासाठी आणि आपण ज्या व्यवसायावर त्याचा उदरनिर्वाह करतो हे सांभाळायचं असेल तर कृपया अशा समाज बांधवांनी बोलवलेल्या मीटिंगला वेळोवेळी हजर राहा, ही सर्व नाभिक समाज बांधवांना कळकळीची आणि नम्र विनंती.
सर्वप्रथम सर्वांना जय जिवाजी. सर्वप्रथम मी या ठिकाणी जे आजच्या बैठकीला बैठक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ठेवण्यात आलेली होती त्या सर्व समाज बांधवाचं, सर्व संघटनेचं मनापासून आभार मानतो. काल आमच्यावर, आमच्या भावावर जो काही अन्याय अत्याचार झाला होता, जो काही हल्ला झाला होता, त्याच्या संदर्भात कुठंतरी सर्व समाज बांधवांनी, संघटनांनी आम्हाला येऊन पाठबळ पण दिलं, त्यांचे पण आभार मानतो. आणि कुठं तर हे हल्ले प्रतिहल्ले दिवसेंदिवस न वाढवता वाढू नये व त्यासाठी काहीतरी ठोस पावले उमटले जावं. समाजाचा वेळोवेळी होणारा अपमान, समाज बांधवावर होणारे हल्ले, सलून दुकानची तोडफोड, हे सर्व समाजाच्या जे काही होणाऱ्या गोष्टी आहेत, समाजावर होणारे हल्ले आहेत, याच्या विरोधात कुठं तर वाचा फोडण्यासाठी व समाजाला कुठं तर न्याय मिळावा व समाजाला एक ठोस काहीतरी हे भेटावं, कवच कुंडल भेटावं, या उद्देशासाठी सर्व समाजाने एकजुटीनं व्हावं आणि एकजुटीनं झाल्याशिवाय आपल्याला कुठंही वाचा भेटणार नाही व कुठंही आपल्याला न्याय भेटणार नाही, या उद्देशानं आजची ही बैठक ठेवण्यात आलेली होती. बैठकीला जरी समाज बांधव कमी असले तर याच्यानंतर होणाऱ्या बैठकीला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावं. आज आमच्यावर हल्ला झालेला आहे, उद्या कदाचित आपल्यावर पण हल्ला होऊ शकतो. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपली एकजूट सर्वांची महत्त्वाची आहे व सर्वांनी याच्यानंतर बैठकीला उपस्थित राहावं व सर्वांनी असंच सर्व समाजाला सहकार्य करावं असं सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय जिवाजी.
सर्वप्रथम सकल नाभिक समाजातर्फे जे काल आम्ही आवाहन केलं होतं समाजांना की समाज बांधवांनी जे आपल्यावर अन्याय, अत्याचार, हल्ले, अपमानकारक शब्द बोलणे, उद्देशून बोलणे, गल्ली गुल्लीत किंवा दिल्लीत सगळीकडे जे काही भाषा होत आहेत त्याच्यावर विचार मंथन, विचार मांडण्यासाठी किंवा पुढील उपाय योजना करण्यासाठी आपण जे समाजाला आवाहन केलं होतं, आणि आपला समाज झोपीतून उठलेला नाही. समाजाला कितीही जरी आपण उठवण्याची कोशिश केली तरी समाज येत नाही, आला तर थांबत नाही, थांबला तर मग लय वेळ झाला म्हणून निघून जातो. मग केव्हा जेव्हा हमला होतो तेव्हा मग आपल्याकडे येतो, फोन येतो, त्यांना बोलतात, जाऊन आम्ही सगळ्या गोष्टी करतो. मग हल्ला झाला, समाजाचा प्रश्न मिटला की मग त्याच्यानंतर ते समाजामध्ये बी येत नाही किंवा मग कुठल्या आपल्या समाजाच्या कार्यक्रमाला येत नाही. त्याच्यासाठीच हा कार्यक्रम लावला होता आजचा. आणि आता जसं सगळ्यांनी बोलले तसं इथून पुढं सगळ्यांनी जर सहकार्य केले आणि एकजुटीनं इथं आले तर आपल्यावरले अन्याय बी थांबणार आहेत, अत्याचार बी थांबणार आहेत, हल्ले बी थांबणार आहेत, जे उद्देशून बोलणार आहेत त्यांचं पण बोलणे बंद होतील. त्यासाठी.
कमीत कमी पदाधिकारी आपल्या संघटनेचे असो का इतर कोणत्या संघटनेचे असो, जे युवा पिढी आहे त्यांनी तरी पुढाकार घेऊन समोर आले पाहिजे, तरच हे आपले हल्ले आणि हमले थांबणार आहे. त्याच्यासाठी सकल नाभिक समाजाला अनेक एकदा सांगतो मी की एक नाही तर एक दिवस तुम्हाला सगळ्यांना एका जागी आल्या तरच हे अन्याय थांबणार आहे, नाहीतर रोज असे हमले होणार आहेत आणि रोजच आपलं चालू राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही होईल तेवढं लवकरात लवकर जागरूक व्हा आणि समाजाच्या संघटनेचे मजबूत बांधणीसाठी एका एकानं का होईना मात्र सामील व्हा. जय जिवाजी, जय संतसेना, जय नाभिक.